मृत्यूनंतरही अवयव अथवा देहदान करून इतरांचं जगणं सुकर करणारा उपक्रम समाजाला प्रेरणादायी आहे. या उपक्रमशील कार्यक्रमातून जगण्याची ऊर्जा मिळते. नेत्रदान, त्वचादान, अवयवदान, देहदान अशा उपक्रमांची गरज आहे. ही चळवळ वाढवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असे उद्गार शिरोळ पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी काढले. शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीनं शिरोळ इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. शिरोळ इथल्या शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीनं जागतिक देहदान जागृती दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी ओळखून अवयवदान, नेत्रदान आणि देहदान संकल्प केलेल्या तसंच संकल्पपूर्ती झालेल्या 40 व्यक्ती आणि कुटुंबाचा सत्कार डॉक्टर पांडुरंग खटावकर, अनिल यादव यांच्या हस्ते करण्यात आला. शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष सुनील इनामदार यांनी जागतिक देहदानबाबत माहिती दिली. माणूस हा आयुष्यभर स्वतःबरोबरच कुटुंबासाठी मृगजळ आणि नाशवंत सुखाच्या मागे धावत असतो, पण मृत्यूनंतरही आपल्या शरीराचा उपयोग समाजाला व्हावा, तसंच शारीरिकदृष्ट्या व्यंगत्व आलेल्या नेत्रहीन लोकांना संकल्प उपक्रमातून शरीराचा उपयोग व्हावा, यासाठी 40 व्यक्ती संस्थांनी अवयवदान, त्वचादान आणि देहदान करून समाजहित जोपासलंय. या उपक्रमशील कार्याची नव्या पिढीनं प्रेरणा घ्यावी, असं आवाहन अनिल यादव यांनी केलं. यावेळी शब्दगंधचे Pandurang Mane, doctor Dagdu Mane, DB Chavan, Pandurang Pawar, Bajrang Kale, Babasaheb Nadaf, Rajendra Pradhan, Khanderao Herwade, Sachetan Bansode, Rajendra Dabhade, Balasaheb Koli, Gajanan Sankpal, Devappa Pujari, Vijay Arge, Viraj Yadav, Shantanu Yadav यांच्यासह नागरिक उपस्थित होते.